हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसांनी व्लॉग आला आणि हा व्लॉग टोटल एक हप्त्याचा आहे. तर तुमच्यासोबत मी डेली व्लॉग शेअर करणार होते, पण काय झालं की मी तुमच्यासोबत दोन व्लॉग शेअर केले आणि त्याला बिलकुलच रिस्पॉन्स आला नाही. आणि माझं असं झालं की अरे, मी एवढं मेहनत करते आणि तुम्हाला माहिती असेल गावी गेलं तर मग आपल्याला भरपूर सारे कामं असतात आणि वेळसुद्धा भेटत नाही. वेळात वेळ काढून मी सगळं करते, तर मग त्याला काही भेटत नव्हतं. त्यामुळे मग मी तुमच्यासोबत शॉर्ट्सच शेअर केले आणि मग मला असं वाटलं की चला, आता पुन्हा परतले आहे मुंबईला, तर आपण आपलं जे काही रुटीन आहे ते पुन्हा स्टार्ट करूयात, जोमाने कामाला लागूयात. कारण कंटिन्यू कन्सिस्टन्सी, डेडिकेशन असेल तर आपल्याला फळ भेटतंच नाही का? तर दिवाळीला तुमचं काय काय होतं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि तुमची दिवाळी कशी झाली हे सुद्धा सांगा. आमची दिवाळीसुद्धा खूप छान झाली, मस्त झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करून आल्यानंतर जेव्हा मुंबईमध्ये परतले तेव्हा जी काही रिफ्रेशमेंट होती ती खूप छान होती. आता सुरसुरी जेव्हा पेटवली, जेव्हा सासरी होते तेव्हा निर्वीने काय केली, ती सुरसुरी फेकली आणि त्या सुरसुरीची पेट घेतल्यानंतर जेव्हा ती विजते ना तर तीच गरम गरम पकडली आणि तिचा हात दोन बोटं जे आहे ते भाजले होते.
त्यामुळे.
माहेरी मी बिलकुलच फटाक्याचा लाड केला नाही, फक्त ही एकच सुरसुरी आम्ही तीन दिवसात केली आणि नंतर दिलं नाही. त्यानंतर दोघीही बहिणींचं छान खेळणं चालू होतं. एकीने जे केलं तेच दुसरीला करायचं होतं. दुसऱ्या दिवशी भाऊबीज होती, उठणं खरं तर मिळत नव्हतं पण ऐन टायमावरती मिळालं आणि मग त्यानंतर दोघींनाही लावायचं ठरवलं. पण जसंही दोघींना लावलं दोघींनी अगदी रडायला लागल्या. त्यांनी मागच्याही वर्षी लावू दिलं नाही आणि याही वर्षी लावू दिलं नाही. पण माझं असं होतं की चला ना थोडंसं लावा, मी त्यांना असं थोडं गोडी गोडी बोलत होते. मिष्टीने तरी लावू दिलं थोडंसं, पण निर्वीने डायरेक्ट तुम्ही बघू शकता तिचं लगेच मागे की मला नाही लावायचं. मी तिला कन्व्हिन्स करत होते पण तिने लावलंच नाही. मग दोघींनाही आंघोळ घातली. निर्वी छान अशी रेडी झाली आणि निर्वी ह्या कॅटेगरीची आहे की तिला बिलकुलच फोटो काढायला आवडत नाही. आणि आमची मिष्टी पण बघा किती सुंदर दिसते, तिला नटायला फार आवडतं. त्यानंतर मी सुद्धा छान अशी रेडी झाली आहे आणि ही साडी तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इकडे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नच करते, पण ओव्हरऑल मला हे अशा साड्या ज्या आहेत त्या नेसता येत नाहीत. पण मी अशा साड्या घेताना निवडते की ज्या मला नेसता याव्यात. अगदी ऑर्गॅन्झा टाईप जे असल्याने मला फार डिफिकल्ट जातं, पण ही साडी एकदम चापून चोपून बसली. आणि आम्ही तिघी बहिणींनी ठरवलं होतं की आम्हाला तिघींना सुद्धा साडी घालायची, त्यामुळे आम्ही तिघींनी साडी घालत होत्या. आम्हाला बिलकुल फोटो काढू देत नव्हत्या, त्यामुळे त्यांच्याजवळ मोबाईल दिला. आणि असा काहीसा माझा लुक आहे. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. ही कांजीवरम सिल्कमध्ये मी घेतली होती आणि बघा दिवाळी म्हटलं तर हे भेटच आणि मला हे एवढं प्रचंड आवडतं की मी याचं म्हणजे मला मी जाता येता फक्त हेच खात असते, मला एवढं हे आवडतं. त्यानंतर आमचे जेवण वगैरे झाले आणि दोघींनाही आम्ही देवगराजाच्या यात्रेमध्ये गेलो होतो. तर तिथून ताईंनी त्या दोघींनाही मोबाईल घेतले होते आणि त्यांना असं असतं की त्यांना दोन्ही गोष्टी सेमच घ्याव्या लागतात, नाहीतर त्यांचे भांडणं चालतात माहितीये. आणि आम्ही असे काही रील्स शूट वगैरे केले तिघी बहिणीही. तर आम्ही जे तुम्हाला ब्राऊन कलरची दिसते ती माझी सगळ्यात मोठी ताई आहे, दोन नंबर मी आहे आणि तीन नंबर माझी बहीणची जांभळ्या कलरची साडी घातली होती ती आहे. तर आम्ही तिघी बहिणी आणि एक भाऊ आहोत. त्यानंतर मग बाहेर गेलो होतो, कारण माझी मावस बहीण होती तर तिला साडी वगैरे घेण्यासाठी गेलो होतो आणि आमच्या ऑलरेडी शॉपिंग झालीच होती. तर त्यानंतर मग दोघी फराळ खात होत्या आणि शेव आणि चकली त्यांना खूप आवडली. त्यानंतर मग मी वरती आले आणि वरती सगळे कपडे वगैरे लावण्यासाठी मशीनमध्ये आले. तर एवढे सगळे जण म्हटले तर लहान मुलं असले घरात की आमचे कामच पटापट आव आवरत नाहीत आणि असं होतं की जिथे एक तास लागायचं तिथे दोन तास इझिली लागून जातात. त्यामुळे मग थोडासा उशीर होतोच. आता उन्हाळ्याची सुट्टी असो की दिवाळीची सुट्टी असो, हे असं होतंच.
या.
यावेळेस माहेरी फक्त तीन दिवसच राहायला भेटलं, कारण सुट्ट्या नव्हत्या जास्त. आणि मग कसं आहे, परत यायचं होतं कारण काम असतात आपले, खूप सारे मीशो हॉल्स वगैरे सुद्धा व्हिडिओज करायचे असतात आणि त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, आपण आता डायरेक्ट उन्हाळ्यामध्ये जे आहे चांगलं राहत असते मी एखादा महिना, त्यामुळे काही वाटत नाही. आणि जर गावाकडे राहिलं ना तर पुन्हा इथे परतायलाच वाटत नाही, असं सुद्धा होतं माझ्यासोबत नेहमी. त्यामुळे अशी धावती भेट असली की बरं होतं. तर मशीन इकडे लावून दिली आणि आज मग माझ्या मावस बहीण मावस भाऊ येणार होते, तर मग आज चिकनचा बेत होता. मटण लवकर भेटलं नाही त्यामुळे चिकनच आणलं आणि काळ्या मसाल्यातलं होतं. तर ही आहे माझी मावस बहीण. तर ती पप्पाला आणि सुमेधला दोघांनाही ओवाळून घेत होती. त्यानंतर आम्ही सगळेजणांनी मस्त एन्जॉय केलं, म्हणजे गप्पा वगैरे मारल्या आणि फोटोशूट वगैरे सुद्धा केलं. मग ताईसुद्धा गेली आणि मग त्यानंतर दोघीही नातींना घेऊन बाबा चालले होते दुकानामध्ये. यावेळेस त्यांना स्ट्रिक्टली सांगितलं होतं की बिलकुलच तुम्हाला दुकानामध्ये कोणीच न्यायचं नाही आणि बिलकुल चॉकलेट वगैरे घ्यायचे नाही. आणि मेनली इकडे लॉलीपॉप त्यांना खूप हे असतं, खात तर नाही पण त्या खाऊन ते फेकून घेतात आणि ते खूप पैसे मग वाया जातात. त्यामुळे त्यांना केलंच नाही. मग पप्पांनी त्यांना फक्त एक जम्स दिला आणि त्यानंतर घरी आल्यानंतर संध्याकाळी इतका धोधो पाऊस पडला, साधारणतः एक ते दोन तास, की असं वाटत होतं की पावसाळाच आहे की काय. संध्याकाळी ताईने छान असे सँडविच बनवले होते, कारण पप्पाने खूप मोठा पॅक आणला होता ब्रेडचा. तर मग ते सँडविच बनवणं चालू होतं आणि संध्याकाळी पुन्हा त्या दोघींचं असं चालू, म्हणजे खूप खेळायच्या त्या आणि त्या दोघी मस्त अशा दंगासुद्धा घालायच्या. त्यानंतर बघता बघता तीन दिवस कसे गेले समजलंच नाही. तर मग रात्री ह्या अशा खेळत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आधीच बॅग आदल्या दिवशी पॅक वगैरे केल्या होत्या, सो त्या सगळ्या आणून ठेवल्या आणि जर्नी स्टार्ट झाली. शूट करायचं होतं पण निघायच्या वेळेस असं होतं की नकोच वाटते. त्यानंतर स्टेशनला पोहोचलो आणि लगेच पाऊस झाला. म्हटलं बरं झालं ॲटलिस्ट आपण येत होतो तेव्हा, नाही तर ओलं झालं असतो. नंतर ट्रेन ऑन टाईम होती, ट्रेनमध्ये बसलो आणि निर्वीचं आता असं आहे की तिला स्पेशल तिचं सीट पाहिजे. मग आम्ही तीन नेहमी करतो बघा, तर आज यावेळेस पण तीनच आम्ही केले होते, त्यामुळे तिला तिचं स्पेशल भेटलेलं होतं. मुंबईला पोहोचलो आणि मुंबईला सुद्धा बघा धोधो पाऊस होता, त्यामुळे अशा पद्धतीने जिथे बघावं तिथे पाणी साचलेलं होतं. त्यामुळे आम्ही ऑटोने चाललो. म्हटलं लोकलने आलं ना तर कसं पुन्हा खूप साऱ्या बॅग्स होत्या तर खूप धावपळ होईल, पुन्हा मग इकडून चढा तिकडून उतरा असं खूप होऊन जातं. सो मग आम्ही घरी आलो आणि निर्वीला दोन ते तीन दिवस पप्पा नव्हते, तर तिला असं होतं पप्पा मला घ्यास, मला खालीच ठेवू नका. त्यानंतर झाडं बघितले तर तुळस फार सुकली होती, तर तिला आधी पाणी घातलं आणि ज्या झाडांमध्ये आपण मटके ठेवले होते ते झाडां असे ताजे तवाने होते, त्यामधलं पाणी पूर्ण झिरपलं. सो ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करू शकता. त्यानंतर आल्याबरोबर काही दूध नव्हतं, त्यामुळे काळा चहावरतीच आम्ही भागवलं. आणि मग त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी जे आहे हसबंडला छान असं गिफ्टसुद्धा दिलं. सो त्यांच्यासाठी मी हा मोबाईल घेतला आहे. मला खरं तर त्यांना आयफोनच गिफ्ट द्यायचा होता, पण सध्या काही माझं बजेट नाही आणि मी एवढी कमवतसुद्धा नाही. पण तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम असेल तर नक्कीच ते सुद्धा लवकरात लवकर कंप्लीट करेल. मी तेवढं हार्डवर्क नक्की कर प्र हार्डवर्क नक्की करेल. आणि जे काही हे होतं आहे किंवा यामागे जो काही सपोर्ट आहे आणि जो खंबीर पाठिंबा आहे तो फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याचा आहे. त्यामुळे हे सगळं श शक्य होतं आहे. त्यानंतर काही गोष्टी फ्रीजमध्ये ठेवल्या, त्या बाहेर काढून उन्हामध्ये थोडं सुकवण्याचा प्रयत्न केला, पण खरं तर पाऊसच चालू होतं आणि ज्या कंटेनरमध्ये ठेवलं होतं ते कंटेनर सगळे धुवून घेतले आणि देवगराजाच्या यात्रेतून छान असं हे सूर्यफूल आणलं होतं, स्टँड आणलं होतं. सूर्यफूल आणि स्टँड मला हे दोन्ही मिळून चारशेमध्ये पडलं, किती स्वस्त पडलं. आणि हे जे रोज आहेत किती सुंदर कलर आहे, तर हे मला फक्त दीडशे रुपयाला भेटला, जे किती महागात पडते, पाचशे ते हजार रुपये याला गेले असते. मला दुसरा कलर घ्यायचा होता, ऑलरेडी माझ्याकडे तो कलर होता, त्यामुळे मग मी हा कलरच चूज केला. आणि मग घरून आले तर सगळ्या ट्रॉल्या रिकाम्या केल्या आणि सगळे कपडे धुतल्याशिवाय मी काही तसे रचून ठेवत नाही, त्यामुळे ते केलं, घड्या घालून ठेवल्या. आणि निर्वीचा जो दिवाळीचा होमवर्क होता तो तिला करण्यासाठी घेतला. तो रोज थोडा थोडा करू म्हटलं, कारण गावी काही घेऊन गेले नव्हते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही दोघींनीही काय केलं तर चला म्हटलं आपण जे काही ऑर्डर्स आल्या त्या देऊन येऊयात, कारण एक हप्ता गावी होते तर त्यामुळे ऑर्डर्स थोड्या पेंडिंग होत्या. सो त्या देण्यासाठी गेले. त्यामुळे पटकन सकाळी कामं आटोपली. एक हप्ता गावी होते तर फ्रीज रिकामं करून गेले होते. त्या फ्रीजमध्ये सुद्धा म्हटलं चला आता सगळ्या भाज्या वगैरे आणू, तर येता येताच आणल्या. पण मग नंतर दुपारी निर्वीला झोपी घातलं आणि मला पण तिच्यासोबत झोप लागली. मग आल्यानंतर मग संध्याकाळी म्हटलं चला आता ह्या ज्या भाज्या आणल्या आहेत ह्या सगळ्या आपण निवडून वगैरे ठेवूयात. आता इकडे निर्वीसुद्धा मला हातभार लावती आहे, कारण तिचं आहे की चल मम्मा मी सुद्धा करते. आता तुम्हाला तर माहिती आहे लहान मुलं म्हटलं तर काम आपलं एक्स्ट्रा वाढूनच ठेवतात, पण ठीक आहे म्हटलं चल कर. तर तिचं चालू होतं इथे माझ्यासोबत गप्पा मारणं आणि बघता बघता बिग बॉससुद्धा बघत होते. मला बिग बॉसची एवढी काही मी फॅन नाही आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की मी एकदा बघितलं आणि मी पुन्हा ते ॲडिक्शन होऊन गेलं. तर गावी होते तर मग एक हप्ता काही बघायला जमलं नाही. तर मग आता इकडे आल्यावर मग ते करता करता हे करत होते, जसा टाईम भेटेल तसा. आणि काय झालं, चकलीची भाजणी आपण केली, चकली अप्रतिम झाली होती. थोडंसं पीठ बाकी होतं तर ते पीठ घेतलं, थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं, मेथी बारीक चिरून यामध्ये टाकली, नंतर आलं लसणाची पेस्ट टाकली, हिरव्या मिरच्या ठेचून टाकल्या, ओवा जिरं टाकलं आणि त्यामध्ये जे आहे थोडासा कांदा मिस बारीक कट करून टाकला. थालीपीठ बनवती आहे. तुमच्याकडे सुद्धा चकलीचं पीठ थोडं उरलं असेल तर ऑलरेडी आपण दिवाळीमध्ये खूप फराळ खाल्लेला आहे, सो तुम्ही हे नक्की ट्राय करा. आणि एवढे अप्रतिम झाले होते की तुम्हाला काय सांगू, आपण नेहमी जे फराळ फराळ सॉरी नेहमी जे आपण पराठे किंवा थालीपीठ बनवतो ना त्यापेक्षा खूप अप्रतिम अशी टेस्ट लागते. किंवा कोथिंबीर वडी जशी बनवतो तर कोथिंबीर वडीमध्ये बेसन घेण्याऐवजी तुम्ही हे भाजणीचं पीठ घ्या, एकदम जबरदस्त लागतं. आणि कोथिंबीरऐवजी पालक टाकून बघा, इतकं अप्रतिम लागतं की तुम्हाला काय सांगू. पण ऑलरेडी सगळं ऑइली ऑइली केलं झालं होतं दिवाळीमध्ये, ऑलरेडी आपलं वेट गेन झालेलं असतं. सो मी ते ऑइली काहीच करण्याचं नाही ठरवलं, सरळ मी थालीपीठ बनवण्याचं ठरवलं. आता इथे थालीपीठ मी लाटूनच करते, काही रुमाल वगैरे घेतला नाही आहे सुती, कारण मला पटकन हे इझी पडते म्हणून. सो असं सुद्धा तुम्ही करू शकता पीठ लावून, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. आणि खरं सांगू, हे एवढे अप्रतिम झाले होते की आम्हा सगळ्यांनाच खूप आवडले. मला असं होतं की चला आपण भाजणीच्या पिठामध्ये धने वगैरे घेतलेत तर थोडंसं हे लागेल का, पण तसं काहीच झालेलं नाही आहे. आणि हो मंडळी, हे जे सहा दिवस आहे, सहा ते सात दिवस भेटले होते दिवाळीचे, खूप छान गेले. आणि खूप असं होतं ना की दिवाळीच्या आधी जायच्या आधी मला थोडंसं ना आळस खूप चढला होता. जेव्हा मी घरी गेले छान अशी रिफ्रेश होऊन आली आहे, पूर्ण एनर्जी बूस्टर तुम्ही म्हणू शकता. मला नेहमी मी खूप डाऊन असले, अपसेट असले तर मला जर घरी जायला भेटलं ना तर मी एकदम फ्रेश होऊन येते आणि छान असं घ गावाकडचं फ्रेश वातावरण, त्यामुळे खूप फ्रेशनेस जाणवतो, एनर्जी बूस्ट झालेली असते आणि मी रिफ्रेशसुद्धा होऊन येत असते. सो माझं सगळ्यात ज जबरदस्त मेडि मेडिसिन जर तुम्ही म्हणाल तर हे हेच असतं की गावाकडून जाऊन आले की मी एकदम रिफ्रेश होऊन जाते. जो काही आळस आलेला होता तो पूर्ण गेलेला आहे. आणि जे काही आपलं वेट गेन झालेलं आहे दिवाळीनंतरचं, तुमचं वेट लॉसवरती तुम्ही आहात का नाही हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. गरमागरम थालीपीठ केलं आणि आधी निर्वीला खायला दिलं, कारण तिचं असं होतं की मम्मा मला भूक लागली आहे, आणि मी लोणच्यासोबत एन्जॉय केलं. ब्लॉग आवडल्यास लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.